नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की RRR नवीन वर्षात सोन्याच्या दरात उलथपालथ, सलग चौथ्या दिवशी सोन्याचे भाव गगनाला भिडले. काय असेल, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, नवीन वर्ष 2025 सुरू झाल्यापासून सोन्या चांदीच्या भावात सतत वाढ होत असल्याचे पाहायला मिळत आहे. नवीन वर्षाच्या चौथ्या दिवशी म्हणजे 4 जानेवारी 2025ला सोन्याच्या दरात वाढ झाल्याचे समोर आले आहे. चला तर जाणून घेऊया यावर्षी चौथ्या दिवशी काय दर असतील. मित्रांनो, आज 4 जानेवारी 2025ला सोन्याच्या दरात वाढ झाल्याचे समोर आले आहे. आज सोन्याच्या भावात 750 रुपयांची वाढ झाली आहे. हे दुपारच्या सत्रात घडले आहे. 22 आणि 24 कॅरेट सोन्याच्या किमती वाढल्या आहेत. तसेच चांदीच्या भावात आज 1000 रुपयाची वाढ झाली आहे. मित्रांनो, आज 4 जानेवारीला भारतात सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 79,000 रुपये झाला, तर सोन्याचा 22 कॅरेटचा प्रति 10 ग्रॅमचा भाव 72,000 रुपयावर आहे. तर सोन्यात मागील वर्षी गुंतवणूक करणाऱ्यांना 27% रिटर्न मिळाला आहे. वर्ष 2010 नंतर सोन्याचा व्यवहार चांगल्या पद्धतीने होत असल्याचे समोर आले आहे. आज चांदीच्या भावात किरकोळ वाढ झाली आहे. चांदीच्या भावात प्रति किलोग्रॅम मागे 2 रुपयांनी वाढ झाली आहे. तर 1 किलोग्रॅम चांदीचा भाव 92,500 रुपये आहे. देशातील मोठ्या शहरामध्ये 22 आणि 24 कॅरेट सोन्याचा भाव काय आहे याबाबत आपण बघूया. मित्रांनो, मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, ठाण्यामध्ये 22 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 71,800 इतका आहे. तर 24 कॅरेट सोन्याचा दर हा 79,000 रुपये 200 इतका चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला सोन्या चांदी दर बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की विजिट द्या. त्याचप्रमाणे 8955664433 या क्रमांकावर मिस कॉल द्या, जेणेकरून तुम्हाला SMSद्वारे सोन्या चांदीचे 2 टाईमचे दर कळतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.